शेती हा मी समजतो व्यवसाय नाही, शेती ही जीवन पद्धती आहे. सकाळी शेतात आलो तर एक मोर, एक लांडोर आणि त्यांची सात पिल्लं होती आपल्या शेतात.
हां, हे बघा रुबी पण आली.
रुबा हे आमचे शेजारी, सख्खे शेजारी आबा कदम.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि जय शिवराय.
गुड मॉर्निंग.
आज आहे आमचा डे टू आणि आम्ही एक शॉर्ट वॉकला जातोय, मॉर्निंग वॉकला जातोय. सकाळचे वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत. थोडंसं उशीर झाला उठायला, थोडं लेट झोपलेलो, स्टार्स बघत होतो. तर आम्ही एका मस्त ठिकाणी जातोय. मागे दिसतंय पाणी, पाणी दाखवतो तुम्हाला, कृष्णा लेक दाखवतो, कृष्णा रिव्हर दाखवतो तुम्हाला. तर ते बघा आपले सूर्यदेवता, तिकडे सनराईज झालेला आहे मित्रांनो आणि बर्ड्सचा आवाज येतोय. तिकडे मी गाडी पार्क केली आणि तिकडे जातोय आपण. ते पाणी दिसतंय तुम्हाला, ते बघा, ते पाणी तिकडे जातो आहे. आहे की नाही एकदम मस्त सकाळ. मी तुम्हाला निवेदन करतो की इकडे या, तुम्ही इकडे स्टे करा, नाही तर इकडे स्टे करा, कुठेही स्टे करा. आणि असा जो सनराईज येतो ना, ते एकदा अनुभवा तुम्ही, सगळ्यांनी अनुभवा. काय मस्त सुंदर सुंदर फूल आहेत. तिकडे सनराईज होतोय. कसं वाटतंय मनाली,
मस्त.
कसं वाटलं तुला स्टे?
स्टे तर खूपच छान होता, क्लीन, लोक चांगले आहे, जेवण चांगलं आहे. ते घर किती क्यूट आहे.
खूप सुंदर. आणि तिकडे सनराईज होतोय. Thank you सूर्यदेवता, खरंच thank you. तर एक पुढून पण रस्ता आहे त्या नदीकडे जायला, बट आम्ही थोडा कठीणवाला रस्ता घेतोय इथून. हा कठीणवाला काय माहिती आहे, शेत शेतातून जावं लागतं तिकडे. हे बघा ही कशी चालते पकडून पकडून, बिना सपोर्टचं चालता येत नाही.
खाली दगड आहेत.
अशी जर लाईफ असेल मनाली आपली आणि सगळ्यांचीच.
तसं घर
आणि सकाळी सकाळी असं वॉक करायला येतोय, कचरा नाही आहे कुठे, पॉल्युशन नाही आहे कुठे, फक्त सनराईज आहे, फक्त झाडे आहेत, शुद्ध हवा आहे. तर कसं वाटेल, तर कसं वाटेल
मस्त.
बोला जय शिवराय.
जय शिवराय.
हे बघा कोण आहेत.
हाय
गुड मॉर्निंग काका,
Very good morning.
कसं वाटतंय तुम्हाला हा सनराईज?
एक नंबर.
आणि ही जी मित्रांनो शेती आहे ना पूर्ण, हे हे सगळं या काकांचं आहे, Wadkar काकांचं. आणि जिथे मी आता राहतो आहे Krishna lake agro tourism holiday homes, तर त्याचे एकमेव ओनर आहेत काका. खूप चांगले आहेत. मी तुम्हाला डिटेल्स देईन, काकांशी कसं कॉन्टॅक्ट करायचं डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि या व्हिडिओमध्ये पण हे करीन.
काका, हा लसूण आहे का?
इकडे या.
तर काका आपल्याला आता फील्ड ट्रिप देत आहेत, इथून जाऊया आपण. तर आज आमचा मित्रांनो प्लॅन आहे स्ट्रॉबेरी फार्ममध्ये जाऊन स्ट्रॉबेरी डायरेक्ट खायची. तर काका आम्हाला बोलले, ते बघा काका तिकडे आहेत, तर ते आम्हाला बोलले इथेच थांबा, भरपूर चिखल आहे आणि आम्ही प्रॉपर शूज घातले नाही.
खूप चिखल आहे, चिखल आहे, आपल्याला चालता नाही येणार.
हिने बघा काय घालून आली
<laughs>
<laughs> आहे की नाही सुंदर. तोपर्यंत तुम्ही हा नजारा बघा. हे बघा, हे पूर्ण काकांची शेती आहे आणि हे त्यांनी एकट्याने केले आहे. कोणी लेबर नाही, कोणी नाही, ते त्यांनी एकट्याने केली आहे. मशीन पण इथे येऊ शकत नाही, सगळं हातांनी केलं आहे. अख्खा दिवस ते फक्त शेतात असतात मंडे टू फ्रायडे, आणि सॅटर्डे संडे जर त्यांना टाईम मिळाला आणि कस्टमर्स आले तर ते ॲग्रो टुरिझम हॉलिडे होम्समध्ये असतात. हे बघा, तोपर्यंत काका आलेले आहे तिथे.
सकाळी सात वराची आज सकाळी शेतात आलो,
हां, तर काका किती वाजता आलात आज तुम्ही शेतात?
सात.
आज साडेसहा
साडेसहा वाजता शेतात आले आणि आम्ही बघा मुंबईकडून आलेले माणसं साडेआठ वाजता
शेतात आलो.
<laughs>
येतोय इथे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सकाळी शेतात आलो तर एक मोर, एक लांडोर आणि त्यांची सात पिल्लं होती आपल्या शेतात.
हां,
वा, इथे <laughs>
<laughs> हा इथे गेली, तेवढ्याकडे गेली.
म्हणून मी बोलत होती तुला लवकर उठ.
ही ज्वारीची शेती आहे
ही सगळी
दिवेश.
दोन तीन महिने लागतील ना?
आता हा याला म्हणतात पाट. तिथे पाईप सोडलाय ना, तिथे पाणी सुटतं, तिथे पाणी येतं
तो बघा तो पाईप,
हा
आणि आता इथं पाणी सोडायचं समजा, तर हे मातीचा वरंबा आहे, यातून पाणी पुढे जातं.
हा हा पुढे जात.
हे झालं भरलं की इथे सोडायचं, हे भरतं. असं करतोय मी सकाळपासून.
ओके.
म्हणजे तुम्ही एकटे इतकी मोठी शेती बघतायत, इतकं मोठं farm बघतायत तुम्ही एकटे, वन मॅन शो.
आणि ते काका इथून सोडलं की ते पूर्ण तिथपर्यंत जातं?
हा आता इकडे इकडे चढ आहे, इकडे चढ आहे, तर मधूनच पाणी जाणार ना.
हा हा हा
जसं यात सोडलं की यातच असं खाली येणार तसं.
खाली येणार. हा.
मग एका एकाच सोडायचं राहायचं, अख्खं वावर भिजवायचं असंच. हे हे असं भिजवलंय, हे बंद केलं की खाली नाही.
हम्म. इथपर्यंत झालंय वाटतं मला इथे दिसत.
शेती हा मी समजतो व्यवसाय नाही, शेती ही जीवन पद्धती आहे. तर आयुष्य जगायची एक पद्धत आहे. शेतीत काम करायचं, पिकवायचं, स्वतःच्या घरासाठी वापरायचं, उरलेलं विकायचं, पर्याय.
पण काका एक आहे की जे तुम्ही मेहनत करतायत हे सगळं सांभाळायला, त्यामुळे तुम्ही एकदम फिट आहात आतापर्यंत, बरोबर?
हा हा प्लस पॉईंट आहे. हा शेतीचा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे की मुंबई सोडायचं कारणच हे होतं. वीस वर्ष मुंबई करून सुद्धा मुंबई थांबवली की नाही जमलं ते. मुंबईचं वातावरण, मुंबईचं कल्चर नाही आवडलं.
पर्याय नव्हता म्हणून एकोणीस वर्ष होतो मुंबईत मी. पण गावची ओढ, मातीची ओढ, शेतीची ओढ स्वस्थ बसून देत नव्हती. शेवटी एक वेळ अशी आली की आपोआप निर्णय घेतला गेला आणि मी गावी स्थायिक झालो.
आणि काकांनी दोन हजार अठरा साली Krishna Lake agro tourism holiday homes तिकडे जे आहे ना, मी तिथे राहतोय, ते ओपन केलं. आज मी तुम्हाला जो स्टे दाखवला, तर दोन हजार नाईन्टीनपासून आम्ही फुल धमाल केली.
<laughs> धमाल म्हणजे काय, <laughs> तिथे सोडलंय आणि तसं भिजवतोय आता.
अच्छा, ते काका बोलतात तिथून आधी पाणी सोडलं आणि then तसं चालू केलं आहे त्यांनी. मग आता ह्याची पण बारी येणार ना पाणी सोडायची?
हे भिजवलंय.
अच्छा, हे भिजवलं आहे, ओके. तर तो पाईप काका यूज करतात. आणि मनाली बघा काय करते तिकडे,
मला पेरू पाहिजे.
ती पेरू शोधते तिकडे, जे नाही आहे ते शोधते.
नाहीये.
बाजूला स्ट्रॉबेरी आहे ते खात नाहीये
आंब्यांना मोहर आलाय, यायला सुरुवात झाली आता,
हो, तेच मी पाहिलं.
ते बघा.
सुरुवात झाली नुकतीच.
हाय काका,
हे आमचे शेजारी, सख्खे शेजारी आबा कदम.
कसे आहेत?
ठीक असं का तुम्ही बघा.
तर
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरीच चालू आहे ना, आपण आता जायचंय ना.
अरे स्ट्रॉबेरी वाले काका आहेत.
तर हे जे काका आहेत मित्रांनो, ते पूर्ण strawberry farm ते पूर्ण strawberry farm सांभाळतात आणि ते आपल्याला सांगतील काका
बस पाहिजे असं तरी.
रुबी आली.
की हे बघा रुबी पण आली.
रुबा
ये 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 ये.
बर, या जाऊन खालनं फिरून या, स्ट्रॉबेरी या जाऊन
हां
ओके
खाऊन
बरं आबा,
ओके.
बिऊन या.
पाणी पाहिजे का तुम्हाला?
हो.
आज नको पाणी, आज माणसं देणार आहे.
तर आम्हाला काका ओरडत नाही जेव्हा आपण जेव्हा पण आम्ही स्ट्रॉबेरी खातो ना डायरेक्ट, तर काका ओरडत नाही.
माझ्या
काका बोलतात अजून खावा तिकडचे स्ट्रॉबेरी. <laughs> तर असं कोण भेटेल का मित्रांनो तुम्हाला? हे बघा रुबी आलेली आहे आणि लाड करते आहे.
दोन सर राहिलेत.
भिजवण बंद करा, कारण का आज मला
आम्ही जेव्हा पण वॉकला वगैरे जातो ना तर रुबी आमच्या मागेच येते.
मला माझा हरभरा काय करू?
काय रुबी?
भिजवा ना आता आहे ना पाणी दिवसाचं, मग भिजवा ना, किती वेळ लागायचा त्याला? तीन वाजेपर्यंत होऊन जाईल तुमचं ते.
तर हे बघा
नाही,
स्ट्रॉबेरी काका, Wadkar Kaka, रुबी आणि
तासात एक तासात जात पाणी येते ना,
अच्छा.
मनाली.
प्लॅन
मी आज व्हिडिओ बंद करणारच नाही, जो काय आहे तो अनएडिटेड टाकणार, रॉ टाकणार, because मी आलोच आहे अशा जागी, पूर्ण रॉ जागा आहे. हे बघा पूर्ण रॉ. <laughs> ते बघा रुबी बघा,
काय काय
ही खूप प्रेम करते आमच्यावर. आणि
ए बाबा, बिंदास जाऊन खा रे,
बघा काका काय बोलतायत, मस्त खावा. <laughs> हो काका.
बिंदास खा जाऊन.
काका ह्याला काय म्हणतात?
कशाला त्याला झोपडी बोलतात.
ह्याला झो- झोपडी. ह्याच्या पण हे किती छान आहे बघ ना, ह्याच्यात त्यांनी सगळं स्टोअर केलंय, पॅकेजेस अँड ऑल.
राहिलेत आता एक
मिरची आहे, मिरची दिसते मला.
सुकवले.
हां
स्ट्रॉबेरी.
हरभरा बियांना भयानक आहे त्याच्या.
चला स्ट्रॉबेरी खाऊ.
हळूहळू त्यांनी खूप मेहनत केली हा. <laughs>